Vasai विरारमध्ये आता परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. वसई विरार, Palghar Mumbai मध्ये देखील पावसाने जोर धरलाय आणि यामुळेच आता वसई विरारमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर सर्वच महाविद्यालय तसंच शाळांना सुट्टी असणार आहे. एक काही तासांच्या पावसातच Palghar, Mumbai आणि वसई विरारला पावसाने झोडपून काढलं आणि यानंतर परिस्थिती अतिशय गंभीर झाली. रस्त्यांवर पाणी तुंबलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांना ये जा करण्यात देखील त्रास होत आहे. त्याचबरोबर सोसायट्यांमध्ये देखील पाणी शिरलं असून आता नागरिकांची दाणादाण उडालेली आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट आणि वादळी वारे देखील सुरू आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात काही तासांच्या पावसातच आता वसई विरार, Palghar आणि Mumbai ला पावसाने झोडून काढलेलं आहे. त्याचबरोबर ट्रेन देखील उशिराने चालत आहेत. ट्रेन वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने असल्या कारणाने रेल्वे लाईनवर देखील मोठी तारांबळ उडालेली आहे. कामावरून येणाऱ्या नागरिकांचं देखील मोठे हाल झालेले आहेत. तसंच Palghar आणि vasai virar Mumbai या ठिकाणी असलेल्या मुख्य परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. यावेळी वसई विरारमधील पश्चिमेकडील सर्व परिसरांमध्ये पाणी तुंबलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांना ये जा करता येत नाहीये. अनेक सोसायट्यांमध्ये देखील पाणी शिरलंय. Palghar च्या देखील मोठ्या भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि Mumbai मध्ये Mumbai ची परिस्थिती अतिशय भयंकर झालेली आहे. काही तासांच्या पावसातच वादळी वाऱ्यांसह विजेचा कडकडाट, त्याचबरोबर पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. सकाळपासून कल्याण डोंबिवली या ठिकाणी पावसाचा जोर वाढला होता, तर आता जे आहे ते वसई विरार, Mumbai आणि Palgharला पावसाने झोडपून काढलेला आहे. त्यामुळे येणारे काही तास हे गांभीर्याचे असतील. त्याचबरोबर सतर्कता बाळगण्याचे इशारा जे आहे ते I am D B कडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सव्वीस सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.